आज उमरेड शाखा या परिसरामध्ये करांडला या गावामध्ये गणपतजी वाढई यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य पार पडले. यामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संस्थापक, आपल्या सर्वांचे गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. वेळोवेळी बाबांना सहकार्य करणाऱ्या, बाबांच्या सोबत खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई ठोबरीकर आईंना माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभाकरजी डुले, मार्गदर्शक, वानोडा परिसर यांना माझा नमस्कार. आजच्या या हवन कार्य झाले वाडे साहेब यांचे मार्गदर्शक मधुकरजी शेंद्र साहेब यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मंचावर बसलेले मान्यवर कार्यकर्ते सर्वांना माझा नमस्कार. समोर बसलेले आया बहिणी, बाळ गोपाळ सर्वांना माझा नमस्कार. बघा, आज सुंदर दिवस आहे. काल 26 जानेवारी मौदामध्ये एक कार्यक्रम झाला, ज्यामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. आपल्याला माहिती आहे, तिरंगी झेंड्यामध्ये तीन रंग असतात, फक्त तीन रंग असतात, परंतु आपल्या परमात्मा एक सेवक ह्या झेंड्यामध्ये अनेक प्रकारचे रंग आहेत. आज या चर्चा बैठकीमध्ये बसलेले प्रत्येक सेवक वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची साड्या घातलेल्या आहे, शर्ट घातलेले आहे. हा जो अनुभव मी एक शब्दरूपी अनुभव आपल्याला हे सांगतो की आज या नागपूर परिसरामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी हे टिमकी परिसरामध्ये जे घडले, यांचे जे कार्य आहे ते कार्य खरंच अद्भुत कार्य आहे. मला लहानपणी शाळा शिकत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात येत होती की रंगीबेरंगी फुग्गे, काही फुग्गे जमिनीवर पडले होते तर काही फुग्गे वर उडत होते, त्याला धागा बांधून ठेवावा लागत होता. तर माझ्या डोक्यात नेहमी विचार यायचा की हे फुग्गे असे वर का उडतात, हे फुग्गे बाकी फुग्यांसारखे खाली का नाहीये? खूप विचार करायचा, खूप विचार करायचा. एकदा मी माझ्या सरांना विचारलं की हे फुग्गे का बरं वर उडतात? तर माझ्या सरांनी सांगितलं, या फुग्यांमध्ये एक विशेष प्रकारची हॅलोजियन गॅस भरली आहे म्हणे. त्या गॅस भरल्यामुळे हे फुग्ग आसमानात उडू शकतात, वर उडू शकतात. जेव्हा या गोष्टीचा अनुभव मला त्यावेळेस मिळाला, मला वाटलं की खरंच मानव धर्माचे सेवक एवढे उंच का उडतात, मानव धर्माचे सेवक एवढे वर शिक्षित का होतात, प्रत्येकांच्या परिवारामध्ये सुख शांती का बरं राहते? तर बाबा जुमदेवजींनी जी आपल्याला तत्व शब्द नियमाची बाराखडी दिली आहे, त्या बाराखडीच्या आधारावर जो सेवक समोर चालत आहे तो सेवक कधीही मागे राहू शकत नाही. आपण जर तत्व शब्द नियमाने बाबांच्या प्रत्येक गोष्टीच्या नियमाच्या विनंतीच्या आणि प्रार्थनेच्या आधारावर जीवनात आपलं अवलंबन करत असेल तर तो सेवक कधीही खाली राहू शकत नाही. परंतु एक गोष्ट तुम्ही सेवक सर्व लक्षात ठेवा, जशा प्रकारे फुग्ग बांधण्यासाठी हवा भरली राहते आणि त्याला गाठ पडली राहते, जर त्या गाठ ढिली असेल तर त्या फुग्याची हवा निघते, बरोबर आहे की नाही? तशा प्रकारे आपल्या तत्व शब्द नियमात जर चूक होत असेल तर आपल्या परिवाराची प्रगती, आपली स्वतःची प्रगती हे कुठे ना कुठे हळूहळू हळूहळू कमी होत राहते. हे एक छोटंसं उदाहरण आहे. आम्ही पण 1980 या वर्षी या मार्गात आलो. माझ्या घरी फार दुःख परिस्थिती होती. मला 4 मोठ्या बहिणी आहेत, त्यानंतर 5वी बहीण झाली आणि माझ्या आईने वडिलांनी एक छोटासा प्लॉट घेतला पारडी या परिसरामध्ये. त्यावेळेस 1980 मध्ये पारडी या परिसरामध्ये बोटावर मोजण्यासारखे फक्त 3-4 सेवक होते आणि त्या 3-4 सेवकामध्ये आमचं एक कुटुंब होतं. छोटंसं गाव कवेलूर घर, घरावर स्लॅब नाही, काही नाही, छोटंसं गाव पारडी नागपूरच्या कडेला आणि तिथे कवेलूचं घर होतं. प्रत्येकांना माहिती आहे की दुःख आले तर कसं असते. आपण प्रत्येक देवी धर्माकडे जातो, कोंबडे बकरे देतो. तसेच माझे आई वडील प्रत्येक ठिकाणी जायचे, कोंबडे बकरे कापायचे आणि दुःख काही दूर होत नव्हते. आम्ही ज्यावेळेस घर घेतलं त्यावेळेस ते घर घेण्याची इच्छा असलेला समोरचा एक गोस्वामी समाज परिवार होता, त्यांची ते इच्छा होती की मी हे घर घ्यायला पाहिजे होतं, हे कुठून आले आणि यांनी घर घेतलं, म्हणून त्यांनी आपल्या प्रकारे छळ करणं सुरू केलं. पाचवी बहीण झाली, ती 6 महिन्याची असताना एकाएकी हिरवी हिरवी पडली आणि ती बहीण मरण पावली. दुःख परिवाराचं जात नव्हतं. त्यानंतर माझा जन्म झाला, 1980 मध्ये माझा जन्म झाला आणि लगेच ते दुःख माझ्या अंगावर आले. 4 मोठ्या बहिणीनंतर माझा 5वा नंबर लागला, कारण की एक बहीण मरण पावली.
माझं पण तब्येत फार खराब राहायची, इतके तब्येत खराब राहायची की दवाखान्यात गेलं की डॉक्टर म्हणायचा, हा पोरगा काही वाचतच नाही, हा पोरगा जगू शकत नाही. शेवटी माझे एक परिचित, माझ्या मावशीने माझ्या आईला सांगितलं की एवढे जर तू हाल अपेष्टा करते तर त्यापेक्षा या मार्गात ये, एका देवाची पूजा कर, बघू काय होते ते. वडील दारू प्यायचे, मान्य होत नव्हते, पण करता क्या ना मरता. मग त्यांनी माझ्या जीवासाठी या मार्गात प्रवेश केला. परिस्थिती फार वाईट होती, गरीब परिस्थितीचे दिवस होते. त्या अशा परिस्थितीमध्ये आम्ही चार बहिणी आणि दोन भावाचं कुटुंब जगत होतं. माझं शिक्षण शाळेच्या मुख्याध्यापकांनी स्वतःतून करून घेतलं. परिस्थिती होती. 12वी पर्यंत चारही बहिणी शिकल्या. मी स्वतः इंजिनियर झालो, लहान भाऊ इंजिनियर झाला. त्यावेळेस आजूबाजूचे लोक आम्हाला म्हणायचे, एक अगरबत्तीचा मार्ग आहे, हे लोक काय इथे मोहल्ल्यात टिकू शकतात, मारा यांच्या घरावर गोटे, यांना इथून भगवा. कारण की आम्ही आपल्या मार्गाशी जुळलो होतो, नियमाने वागत होतो. छळ करणारे लोक खूप असतात, त्रास देणारे लोक खूप असतात. दसरा दिवाळी आली, होळी आली तर दही भात, लिंबू आणि त्याच्यावर शेंदूर टाकून दरवाजामध्ये ठेवायचे की अशा तरी प्रकारे हे लोक भांडायला तयार व्हायला पाहिजे. लोकांनी खूप प्रकारे छळ केला. आम्ही त्यावेळेस मार्गात आलो ते टिमकीला नेमाजी मोंदेकर यांच्याकडून कार्य सुरू होते आमचे. परंतु बाबाचे नियम होते, तत्व शब्द नियमाने वागायचे, राग आणू नये. आईचे म्हणणं होते, बेटा जेवढे कवेलूवर तुझे दगड पडले उचल ना देवाजवळ ठेव. तसेच आम्ही वाट्यामध्ये भरून पूजा करताना ठेवत होतो. आज सांगण्याचे तात्पर्य हे आहे की जे जे लोक म्हणत होते एक अगरबत्तीचा मार्ग आहे, यांना इथून पळवा, यांना इथून त्रास द्या, यांना इथून कशा तरी प्रकारे झगडा करायला, भांडण करायला, नियम तोडायला लावा, ते सर्वचे सर्व लोक मार्गाशी जोडले. पारडी परिसर गट नंबर 9 पूर्ण सेवक मंडळामध्ये सर्वात जास्त सेवक संख्या असलेला गट नंबर 9 हा परिसर आहे. आज जवळपास इथे 20,000 कुटुंबाचे सेवक पारडी परिसरामध्ये आहे आणि सर्वात मोठा गट इथे निर्माण झाला आहे. सांगण्याचे तात्पर्य असंच आहे जरी आज या छोट्याशा गावात 25 सेवक असेल, पण कालांतराने या परिसरामध्ये 250 सेवक व्हायला वेळ लागणार नाही. सेवकांनो, फक्त तत्वशब्द नियमावर जागा, इमानदारीने नियमाने काम करा आणि आपल्या जीवनाचा फुगा जो आहे तो उंच कसा उडत राहील या गोष्टीवर विचार करा, इकडे तिकडे विचार करू नका. एवढंच दोन शब्द बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद येवलेकर साहेब, अतिशय मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल. याच्यानंतर.